आरोग्याची तपासणी करा आणि चक्क मिळवा दोन लाखाचा विमा, अशी संकल्पना लातूरचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अफसर शेख यांनी केली आहे. त्यांचे चिरंजीव सुलेमान अफसर शेख यांच्या वाढदिवसानिमित्त लातूर जिल्हाभरातच नव्हे तर अन्य ठिकाणी विविध उपक्रम राबवित आहेत. आज आरोग्याची तपासणी केल्यानंतर चक्क दोन लाखांचा विमा देण्याचा संकल्प त्यांनी केला आहे. काय त्यांचा संकल्प आहे आणि कशासाठी आजचा विमा देत आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊ. जिल्हाध्यक्ष आपल्या सोबत आहेत. काय सांगाल सर, आज तुम्ही चक्क दोन लाख रुपयाचा विमा देताय, काय नेमकी ही पॉलिसी आहे?
आमच्या अनेक वर्षांच्या आरोग्य शिबिरांच्या म मध्ये आम्हाला असे निदर्शनास आलेलं आहे की जे महिला, खास करून महिला ह्या आपल्या आरोग्य तपासणीसाठी उत्सुक न नसतात आणि ते पुढं यासाठी पुढं येत नसतात. त्यामुळं आम्ही असा निर्णय घेतला आहे की त्यांची आरोग्य तपासणी झाल्यानंतर त्यांना दोन लाखाचा मोफत विमा, इन्शुरन्स कव्हर आम्ही या ठिकाणी देत आहोत. मा अशा या अनोख्या प्रयोगामुळं आमच्याकडं महिलांची गर्दी वाढलेली आहे आणि जास्तीत जास्त रुग्ण हे या ठिकाणी याचा लाभ घेत आहेत.
अनेक महिला असे आहेत त्यांनी स्वतःकडे लक्ष देत नाही, मात्र आता तुमच्या ह्या उपक्रमामुळे अनेक महिलांनी आता सध्या तपासणी चालू केलेली आहे.
आता आपण बघत असाल की या ठिकाणी शुगर, ब्लड शुगरची तपासणी, मधुमेहाची तपासणी होत आहे आणि बऱ्याच उपस्थित राहून सुद्धा या महिला ब्लडची तपासणी करत नव्हत्या. असं मला या ठिकाणी मला अनेक वर्षाच्या आरोग्य शिबिरामध्ये लक्षात आल्यानंतर मी हा निर्णय घेतला की आपण जर ही तपासणी करत असाल तरच तुम्हाला इन्शुरन्स फ्री मिळेल. त्यामुळं यामुळं डबल फायदा होणार आहे, एकतर त्यांच्या आरोग्याची तपासणी होणार आहे आणि त्याचबरोबर त्यांना इन्शुरन्स कव्हरसुद्धा मिळणार आहे.
नक्कीच ज्याचा वाढदिवस आहे ते सुद्धा आपल्याकडे राजे प्रिन्स सोबत आहेत. काय सांगाल दादा, आता तुम्ही सध्या जी वाढदिवस साजरा करता, विविध उपक्रम तुम्ही घेताय, काय आव्हान असणार आहे आज?
आज माझ्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम असतील, भव्य रांगोळी स्पर्धा असेल, विवाह नोंदणी शिबिर असतील, आरोग्य तपासणी असेल आणि लाईफ इन्शुरन्स असेल, मूकबधीर शाळेमध्ये अन्न वाटप असेल, अशा अनेक आम्ही उपक्रम घेत आहोत. दरवर्षीप्रमाणे आम्ही असे सामाजिक उपक्रम करून माझा वाढदिवस नेहमीप्रमाणे साजरा करत आहोत.
दादाच्या वाढदिवसाला तर चक्क तुम्ही चांदीचे नाणे वाटप केले आणि आज चक्क दोन लाखाचा विमा देतोय.
हो, आमचा नक्कीच नेहमीप्रमाणे सामाजिक उपक्रम करण्याचा ध्येय असतो आणि समाजाचा उपयोगी आम्ही उपक्रम राबवत असतो.
नक्कीच अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये हा आरोग्याची तपासणी केल्यानंतर विमा देणारा हा पहिलाच संकल्प हे लातूर जिल्ह्यातील औसा इथून सुरू झालेला आहे आणि या संकल्पाला चांगलं प्रतिसाद सुद्धा मिळत आहे आणि नेमकं यापुढे अजून अशा विविध संकल्प त्यांनी केलेले आहे आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊ आणि इथंच थांबू. Asif Patel, news state Maharashtra, Ausa, Latur.